श्री विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचा आणि आपल्या संपूर्ण या परिसराचा विकास करणं हे याचं ध्येय आहे.
सर पंढरपूरची पंढरपूरची वारी.
त्रिभाषा साहेब साहेब
मागणी केली त्या तीर्थक्षेत्र बचाव समितीनं आपल्या भेटायची मागणी केली त्यांच्याशी काही संवाद
मी मी सगळ्यांना भेटीन पण विशेषतः मला असं वाटतं की पुढाऱ्यांपेक्षा जे प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी बाधित होणार आहेत त्यांना भेटणं हे अधिक महत्त्वाचं आहे. त्यांच्याही लोकांना भेटील पण पुढाऱ्यांना भेटायचं पुढाऱ्यांना भेटेल.
सर ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने सर सर ज्या पद्धतीने
साहेब त्रि त्रिभाषा त्रिभाषा धोरणावरून केंद्रानं स्पष्टीकरण दिले आता राज्याचं स्पष्टीकरण काय असणार आहे?
इथे मी कुठल्याही दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देणार नाही.
सर सर इच्छा अशी रा- राज्यपालांनी जी वक्तव्य केलेलं आहे की अशा पद्धतीनं भाषिक वाद झाले तर गुंतवणूक देशात कशी येऊ शकेल राज्यात तर ही नुकसान.
राज्यपाल राज्यपाल आज म्हणले की हिंदी हिंदीवर हा हा राज्यपालांनी
इथे फक्त आपण श्री विठ्ठलांवर श्री नामदेवांवर आई जनाबाईंवर बोलण्याकरता एकत्रित आलो मंदिराचा परिसर आहे.
अहो शेवटी.
एवढंच तुम्हाला सांगतो की.